तर नमस्कार मित्रांनो, आपण जो न्यूज व्हिडिओ घेतला होता त्याच्यामध्ये आपण कव्हर केलं होतं जी पंचवीस ते सत्तावीस हजार जे किमतीमध्ये आपल्याला एक इलेक्ट्रिक स्कूटी बघायला आपण लवकरच चॅनलवर घेऊन येऊ. तो आपण जी स्कूटी मित्रांनो ती घेऊन आलो आहे, तर करू व्हिडिओ स्टार्ट. तर मित्रांनो आपण इकडं बघू शकतो जो गाडीचा वायझर आहे तो पूर्ण आपल्याला वन पीसमध्ये रेड कलरमध्ये आपल्याला बघायला मिळून जातो. आणि जो स्विच चालू केल्यानंतर आपण बघू शकतो मित्रांनो, स्विच चालू आहे. जो इंडिकेटर आहे इथे इंडिकेटरचा यूज झाला आहे. त्याच्यानंतर ही जी डी आर एल आहे ती बघू शकतो आपण इकडे या साईडला एल ई डीमध्येच आपल्याला इंडिकेटर बघायला मिळून जाईल. त्याच्यानंतर हे लाईट चालू झाल्यानंतर आपण बघू शकतो बंद, हे चालू झालं. त्याच्यानंतर जो हेडलाईट आहे लो बीम, इथं हाय बीम चालू केल्यानंतर हे जो लाईट आहे हा चालू होऊन जाईल. त्याच्यानंतर ब्लॅक ग्लॉसी ब्लॅकचं जे कॉम्बिनेशन ते इथं बघायला मिळून जाईल. फ्रंटला पूर्ण रेडचा जो यूज आहे तो झाला आहे. त्याच्यानंतर साईडला इथं ब्लॅकचा थोडा पोर्शन देण्यात आला आहे. जो मडगाड तो पूर्ण रेडमध्ये जो मागच्या साईडला पण कव्हर करण्यात जो म्हणजे प्रयत्न केला आहे कंपनीनं. त्याच्यानंतर टेलिस्कोपिक सस्पेन्शन देण्यात आलं आहे. इथं छोटंसं कव्हरसुद्धा आपल्याला बघायला मिळून जाईल. डायमंड कट अलॉय व्हील बघायला मिळतील आपल्याला. त्याच्यानंतर जे टायर आहे मित्रांनो, ट्यूबलेस टायर आपल्याला बघून बघायला मिळेल. त्याच्यानंतर नव्वद शंभर दहाचं जे ट्यूबलेस टायर आहे ते आपण बघू शकतो. तसंच इकडं आपण जर ब्रेक हँडल बघू शकतो, जे हा जो मेटल आहे मित्रांनो आपल्याला हार्ड फायबरमध्ये यूज झाला आहे, जो मिररचा जो यूज झाला आहे इथं. त्याच्यानंतर आपण ह्या साईडला आलो, इकडं आपल्याला डिस्क ब्रेक बघायला मिळून जाईल. जे शॉकअप्सर बघू शकतो, फ्रंटला जो डिस्क ब्रेक आहे तो यूज झाला आहे. तसंच रिअरला बघू काय देते कंपनी आपल्याला ब्रेकमध्ये. त्याच्यानंतर इथं ब्लॅकचं यूज झाला आहे. त्यानंतर इकडं आपण जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे आपण तो आपण रीड करा मित्रांनो. आता हे जो स्पीडचे जे मोड आहे ते इथं मोड देण्यात आले मित्रांनो. तर आपण बघू शकतो गाडी आपली रेडी मोड आपण बघू शकतो. त्याच्यानंतर फर्स्ट, सेकंड, थर्ड असे जे मोड आहे ते देण्यात आले. गाडी रिस्पॉन्स पण इन्स्ट्रुमेंट क्लस्टरला ठीकठाक देण्यात आला आहे. बॅटरी आपण बघू शकतो फुल बॅटरी आहे. त्याच्यानंतर जे रेंज आहे मित्रांनो एकसष्ट किलोमीटरची रेंज दाखवतोय आत्ता. हाय बीम लो बीमचं बटन, इंडिकेटरचं बटन, जो हॉर्न आहे तो असा आपण बघू शकतो. हेडलाईटचा जे स्विच आहे तो इथं आपल्याला बघायला मिळून जाईल. बाकी हे जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जो यूज करण्यासाठी जो आपल्याला हे बटन देण्यात आलं आहे, रिव्हर्सचं बटन. बाकी आपण ॲक्सिलेटर इकडे बघू शकतो या साईडला.
रिअरचा ब्रेक, फ्रंट ब्रेक. त्याच्यानंतर इथं स्विच आपण बघू शकतो. इथं आपल्याला पाच के जीचा जो हुक आहे तो देण्यात आला आहे. ह्या साईडला इथं ग्लव बॉक्स, इथं चार्जिंगसाठी आपल्याला जो पोर्ट देण्यात आला आहे. जो हा हा जेवढा पण जो पोर्शन आहे मित्रांनो तो पूर्ण ब्लॅक आपल्याला बघायला मिळून जाईल. चार्जिंग गाडी कुठं न करणार तर चार्जिंगसाठी आपल्याला इथं जागा देण्यात आली, आपण बघू शकतो चार्जिंगसाठी जागा. त्याच्यानंतर जे युनिक असं फुटरेस्ट आपण बघायला मिळालं आपल्याला इथं. समजा आपण असं उभं आहे आणि याला फोल्ड केलं आहे नाही का, तर आपण याला बटन प्रेस करून असं ओपन करू शकतो. असं केलं तर बटन प्रेस केल्यानंतर ते ओपन होऊन जाणार. त्याच्यानंतर हेच सेम रेड गाडी रेड कलरमध्ये कशी वाटली तुम्हाला एकदा कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. त्याच्यानंतर ब्लॅकचं कॉम्बिनेशन देण्यात आलं इथं, इथं साईड गार्ड. त्याच्यानंतर इथं बॅटरी जी सिंगल बॅटरी आपल्याला बघायला मिळून जाईल. त्याच्यानंतर छोटासा टायर हगर तो आपल्याला इथं छोटासा बघू शकतो आपण इथं. त्याच्यानंतर जे ड्युअल शॉकअप्सर आपल्याला बघायला मिळतील इथं. इथं मोटर आपण बघू शकतो, सेम साईजचा ट्यूबलेस टायर आहे इथं मोटर. त्याच्यानंतर रिअर साईडला जो आहे आपल्याला ड्रम ब्रेक बघायला मिळून जाईल. इथं साईडला गार्ड देण्याचं दिलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथंच ऑरेंज, इथं रिफ्लेक्टर ऑरेंजमध्ये, इंडिकेटर हॅलोजनमध्ये, म्हणजे मागची जी साईट आहे मित्रांनो पूर्ण हॅलोजनमध्ये द्यायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर जे रिअरचं ग्रॅबरेल आहे ते मेटलचा यूज केला आहे. त्याच्यानंतर हे बॅक साईड गाडीची बघू शकतो आपण, इथं थोडा जो याचा यूज करण्यात आला आहे, थोडा मॉडर्न टाईप लुक देण्याचा प्रयत्न केला आहे गाडीला. त्याच्यानंतर सेम इथंच आपल्याला रिफ्लेक्टर साईड गार्ड सेम आपण इथं छोटेसे आपण नट बघू शकतो. इथं हे एलेंकी नट जो आहे तो यूज करण्यात आला आहे. त्याच्यानंतर इकडं बॅटरी जी मोटरची जी वायर आहे आपल्याला ऑरेंज कलरमध्ये बघायला मिळून जाईल. जो मोठा स्टँड आहे तो इथं बघू शकतो आपण, मोठा स्टँड. जे रिअर जो फुटरेस्ट आहे सेम राईट लेफ्ट हा असा सेम देण्यात आला आहे. जो छोटासा स्टँड आहे तो आपण बघू शकतो. आणि हा मित्रांनो तुम्ही नक्कीच कमेंट करणार की भाऊ गाडी खराब आहे, तर पावसाळ्याचे दिवस आहे तर गाडी साहजिकच आहे, खराब असणारच आहे. तर बघू तसंच या साईडला आलं इकडं गाडीचा आपण जो साईड पॅनल जो आपण बघू शकतो हा पण आपल्याला फायबरमध्ये बघायला मिळून जाईल. इकडं पण लगभग आपल्याला फायबरच बघायला मिळणार आहे. म्हणजे जो पूर्ण जेवढं रेड ब्लॅक ग्लॉसी ब्लॅकचा जो यूज झाला आहे पूर्ण फायबर यूज केला आहे साईडला.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ न्यूजतर्फे जो आपण गाडी सांगण्याचा जो प्रयत्न केला होता, गाडी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि जर कोणी घेण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच कमेंट करा. आपण गाडी नक्कीच प्रोव्हाइड करायचा किंवा जो जे डीलर आहे त्यांचा नंबर आपण त्याच्यासाठी एक आपण डिटेल व्हिडिओ परत अजून बनवणार आहे. आणि गाडी इलेक्ट्रिक आहे तर सगळ्यांनाच वाटेल गाडी समजा पाण्यात गेली करंट लागला तर जी बॅटरी आहे मित्रांनो, ती बॅटरी जी आहे ती बॅटरी वॉटरप्रूफ आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच गाडीला जी चार्ज करण्यासाठी साडेतीन ते चार तास आहे ते मित्रांनो आपल्याला लागतील. आणि गाडीची रेंज पंच्याहत्तर ते सत्तर किलोमीटरची जी रेंज आहे ती रेंज ऑफर करते गाडी. त्याच्यानंतर गाडीचा टॉप स्पीड पन्नास ते पंचावन्न एवढा आहे. डिक्की खोलल्यानंतर आपण बघू शकतो जो चार्जर आपल्याला चार्जर बघायला मिळून जाईल. आपली चार्जिंग स्कूटरमध्ये किती चार्जिंग झाली आहे किंवा होते, पॉवर मोडचं जे फंक्शन जो लाईट आहे आपल्याला इथं बघायला मिळून जाईल. त्याच्यानंतर चार्जिंग साईड म्हणजे पिन आहे गाडीला लावायची ती पंधरा एम्पियरचाच लगभग जो बोर्ड आहे तो आपल्याला बघायला मिळून जाईल. आणि हा जो स्विच आहे मित्रांनो, हा सेफ्टी स्विच म्हणायला काहीच हरकत नाही मला, कारण आपण जर समजा गाडी स्विच बंद केला इथं स्विच चालू आहे आपला, आणि आपण जर इकडं समजा जर हा स्विच जर बंद केला तर गाडी आपली चालू होणार नाही आणि ॲक्टिव्हिटी पण गाडीची होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची सेफ्टीसाठी एकदम चांगली गोष्ट आहे. हा स्विच आपण बंद केला गाडी चालू होणार नाही, आणि जर हा स्विच चालू असला आपण स्विच तिकडून ऑपरेट करतोय गाडी तर नॉर्मली गाडी यूज होणार, चालू होणार. तसंच मित्रांनो भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल मित्रांनो तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.